अर्जुन हा अतिशय तेजस्वी मुलगा होता. कोणतेही कौशल्य तो सहज शिकू शकत होता. सध्या तो नववीत शिकत होता, पण तो त्याच्या वयानुसार खूप खेळकर होता. जो वाचेल त्याला पटकन समजेल. गणित असो की विज्ञान, समजायला वेळ लागत नाही. पण त्याने अभ्यासाला वेळ दिला नाही. तो थोडा वेळ बसून वाचायचा, मग लगेच त्याला काहीतरी आठवायचे. मग तो अभ्यास सोडून कधी टी व्ही बघायला जायचा तर कधी वडिलांच्या फोनवर गेम खेळायला लागला. बाकी काही नाही तर तो कम्प्युटरवर गेम खेळू लागला. त्याची आई त्याला म्हणायची, बेटा तुला खेळायचेच असेल तर मैदानात जाऊन खेळ खेळ, निदान तुझी तब्येत तरी चांगली राहील. तू अभ्यास केला नाहीस तरी निदान तुझ्या तब्येतीकडे तरी लक्ष दे. जेव्हा जेव्हा त्याच्या पालकांनी त्याला काही समजावून सांगितले तेव्हा तो चिडायचा. त्याच्या वागण्याने त्याचे आई-वडील खूप दुःखी झाले. इयत्ता नववीची सहामाही परीक्षा झाली. अर्जुनला फक्त पंचेचाळीस टक्के गुण मिळाले. वडिलांनी त्याला समजून घेण्याचा प्रयत्न केला, पण तो कोणाचेच ऐकायला तयार नव्हता. ते सर्व माझा गैरसमज करतात असे त्याला वाटते. त्याला त्याच्या चुका दिसत नव्हत्या आणि आई वडील आणि शिक्षकांचा गैरसमज होऊ लागला. हे फक्त अर्जुनचे नाही तर या वयात अनेक मुलांसोबत असे घडते. पण ही वागणूक आणि विचार त्या मुलांसाठी हानिकारक आहे. काही दिवसांनी दुर्गापूजेच्या सुट्ट्या लागल्या. अर्जुन आईसोबत आजी आजोबांच्या घरी गेला. तिथे अर्जुनच्या आजोबांनी अर्जुनच्या आईला विचारले की अर्जुनचा अभ्यास कसा चालला आहे. तेव्हा त्याची आई खेदाने म्हणाली, बाबा, त्याच्या जगण्याच्या पद्धतीमुळे मला त्रास झाला आहे. ना अभ्यास ना खेळ, दिवसभर फक्त कम्प्युटर, फोन किंवा टी व्हीवर गुंतलेला असतो. सहामाही परीक्षेत केवळ पंचेचाळीस टक्के गुण मिळाले आहेत. पुढच्या वर्षी दहावीची परीक्षा आहे, तो काय करेल कोणास ठाऊक. हे सर्व ऐकून अर्जुन निघून गेला. दुसऱ्या दिवशी अर्जुनला जाग आली तेव्हा त्याचे आजोबा बागेत माळीशी बोलत होते. ते बागायतदार सांगत आहेत कोणते रोप कुठे लावायचे, काय योजना आहे. अर्जुन नानाजी सुंदर बागवानी यांच्यामुळे खूप प्रभावित झाले होते. तो आजोबांच्या जवळ जातो आणि विचारतो, नानाजी काय करताय? नाना त्याला सांगतात, बाळा नवीन फुलं लाव. अर्जुन म्हणतो, शेती किंवा फुलांची उगवण सर्वोत्तम मुद्दा.
असा की झाड लावा, बिया लावा, मग काही दिवस यानंतर फुले व फळे येतात. अर्जुनला नानाजी म्हणतात, तुम्ही स्वतःला शाळेत दाखल करण्यास तयार आहात का? आणि पुस्तके विकत घेऊन तुम्ही परीक्षा उत्तीर्ण होऊ शकता का? किंवा परीक्षा नुसते बसून चांगले मार्क मिळवतात का? नाही ना? अर्जुन आश्चर्याने म्हणतो, तसं नाही नानाजी. नानाजी अर्जुनला हसवून म्हणतात, बेटा, अगदी तशाच प्रकारे फळे आणि फुले सहजासहजी येत नाहीत. जसे तुम्ही रोज वाचता, प्रत्येक मजकूर वाचल्यानंतर लक्षात ठेवता, प्रश्न आणि उत्तरे लिहिता. होय, तुम्ही गणिताचे प्रश्न पुन्हा पुन्हा करा, जा मग परीक्षेत चांगले गुण मिळवा. नानाजी पुढे म्हणतात, त्याच प्रकारे बागकाम असो वा शेती, यातही फळे आणि फुले केवळ बिया किंवा रोपे लावून येत नाहीत. दररोज पाणी द्यावे लागते, सूर्यप्रकाशापासून संरक्षण करावे लागते. जसे तुमचे आई वडील तुम्हाला आजारी पडण्यापासून वाचवतात, तसे तण उपटून टाकावे लागते. पिकाची कापणी योग्य वेळी करावी लागते, अन्यथा शेती किंवा बागकामात असे होत नाही. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात नव्वद टक्के मेहनत केली तर तुम्ही फक्त पास होणार नाही, त्यापेक्षा आयुष्य फळासारखे गोड आणि फुलासारखे सुंदर होईल. नानाजी काय म्हणाले ते अर्जुनला समजले होते. आईकडे जाऊन अर्जुन म्हणाला, आई, मी वाया घालवलेल्या वेळेबद्दल मी माफी मागतो. आता मी तुझ्या बोलण्याकडे दुर्लक्ष करणार नाही. मी रोज वेळेवर अभ्यास करेन आणि चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होईन. जेव्हा इयत्ता नववीचा निकाल आला होता तेव्हा अर्जुन ब्याण्णव गुणांनी उत्तीर्ण झाला. कथेतील बोध, आपल्या ध्येयासाठी आपण दररोज कठोर परिश्रम केले पाहिजे. तर मित्रांनो, कशी वाटली ही गोष्ट ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.